Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
आरोग्य व्यवस्थेचा आणखी एक बळी. रोहिणी निमसे या एकोणीस वर्षीय मुलीचा सर्पदंशानं दुर्दैवी मृत्यू. शहापूर तालुक्यातील अल्याणी विठ्ठलगाव येथील शेतकरी हरिश्चंद्र बाबू निमसे यांच्या मुलीचा म्हणजेच रोहिणी हरिश्चंद्र निमसे, वय वर्ष एकोणीस, ह्याचा साप चावून दुर्दैवी मृत्यू झाला. आर्माइट कॉलेज शहापूर येथे शिक्षण घेणाऱ्या एकुलती एक मुलीचा सर्पदंशानं दै- दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कुटुंबासह तालुक्यात हळहळ व्यक्त होते. मिळालेल्या माहितीनुसार रोहिणी घरात झोपली असताना रात्रीच्या सुमारास मन्यार जातीच्या सापानं चावा घेतल्याचं तिच्या लक्षात आल्यावर वडिलांनी तिला तात्काळ शापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. त्या ठिकाणी डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, मात्र त्या ठिकाणी आयसीयू सुविधा नसल्यामुळे पेशंटला ठाणे येथील सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित करण्यात आलं. त्या ठिकाणी शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. शहापूर तालुक्यात सर्पदंशाच्या अनेक घटना घडून निष्पाप जणांचे बळी जात आहेत. शहापूर तालुक्यातील नागरिकांच्या उपचारासाठी एकमेव शासकीय उपजिल्हा रुग्णालय असून या ठिकाणी सुविधांची वानवा असून आमदार खासदार करतात काय, असा संतप्त सवाल नागरिक करतायत. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.